नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना शेतकऱ्यांच्या हिताची आणि चांगली योजना कशी आहे याचं जिवंत उदाहरण म्हणजे घनसावंगी तालुक्यातील रानी उंचेगाव होय. तत्कालीन सरपंच विठ्ठल मामा खैरे यांच्या सरपंच पदाच्या कार्यकाळात तीन वर्ष ही योजना राबविण्यात आली. विठ्ठल मामा खैरेमुळे उंचेगावात साडेतीनशे ते चारशे शेततळे शेतकऱ्यांना मिळालेत. राणी उंचेगावात शेततळे तयार झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या घरात ए टी एम तयार झाले. शेततळ्यामुळे तर या शेतकऱ्यांची कोरडवाहू जमिनी बागायती झाल्यात. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमुळे शेतकऱ्यांना सुख मिळाले. पाहूया यावर खास विशेष रिपोर्ट. हे आहेत रानी उंचेगाव येथील शेतकरी श्रीरंग कामटे पाटील. यांच्याकडे एकूण वीस एकर शेती आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत एकूण अकरा एकर जमीन बागायती झाली. त्यात दोन हेक्टर मोसंबी, दोन हेक्टर ऊस आणि एक एकरमध्ये सोयाबीन ओलिताखाली आली. दोन हेक्टर मोसंबी त्यासाठी रोपे आणि ठिबक सिंचन मिळाले. त्यामुळे मोसंबीची चांगली बाग उभी राहिली. परिणामी श्रीरंग कामटे पाटलाला वर्षातून आठ ते दहा लाखाचं उत्पन्न मिळाले.
नानाजी कृषी संजीवनी योजनेअंतर्गत मी हे दोन हेक्टर मोसंबी लावलेली आहे आणि आम्हाला याच्या म, नानाजी कृषी योजनेअंतर्गत याचे जे रोप असतील ते पण मिळाले आणि ठिबक सिंचन पण मिळाले. आज अ, चांगल्या प्रमाणात माझी मोसंबी अ, उ हे आलेली आहे आणि मला याच्यापासून आठ ते दहा लाख रुपये सालाला उत्पन्न मिळते. नानाजी कृषी योज संजीवनी योजना ही खूप चांगल्या प्रकारे आहे, तरी शासनाने याच्यावर भर देण्यात यावा.
श्रीरंग कामटे पाटलाकडं मोसंबी व्यतिरिक्त पाच एकर ऊस आहे. ठिबक सिंचनमुळे एकतर पाण्याची बचत होते, त्याशिवाय ऊसही जोपासले जाते. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनामुळे बागायती क्षेत्र झाल्याचं श्रीरंग कामटे पाटलांनी म्हटलंय. मला सांगा दादा, तुमच्याकडे आता जे ऊसाचं जे आहे ते कृषी संजीवनी नानाजी जे संजीवनी योजना जी आहे, कितपत तुम्हाला फायदा होतो काय नाही?
आ- आम्हाला आम्ही नानाजी कृषी योजनेअंतर्गत ठिबक सिंचन अ, ह्या ऊसाला केलेलं आहे, पण यामुळे आमचे पाण्याची बचत होती आणि आम्हाला उन्हाळ्यात पाणी राहत नाही. पाणी कमी असल्यामुळे ठिबक सिंचनद्वारे आम्ही ऊस जोपू शकलो. आज माझ्याकडे हा पाच एकर ऊस आहे. फक्त नानाजी कृषी संजीवनी योजना ही आली आणि त्यामुळे आमच्या म, जे म, क्षेत्र आहे ते बागायती झालेलं आहे.
श्रीरंग कामटे पाटलाकडे चौतीस बाय चौतीस आकाराचे शेततळे असून ते एक कोटी लिटर त्याची क्षमता आहे. पाच एकर मोसंबी आणि पाच एकर ऊस जोपासले जाते. शेततळ्यामुळेच एप्रिल मे महिन्यातसुद्धा पाणी पुरते. पूर्वी तर जमीन कोरडवाहू होती, पण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमुळे आता पाण्याची कमतरता भासत नाहीये. त्यामुळे श्रीरंग पाटलाची कोरडवाहू जमीन बागायती होऊन ओलिताखाली आली. दादा, मला सांगा की तुम्ही या योजनेचा फायदा घेतला आहे, काय काय तुम्ही कशा पद्धतीने आता हे शेततळे काय सांगाल?
हां. नानाजी कृषी कृषी संजीवनी योजनेअंतर्गत मी हे शेततळं केलेलं आहे. हे चौतीस बाय चौतीसचं शेततळं आहे आणि या याची क्षमता पाण्याची एक कोटी लिटरची आहे आणि या पाण्यामुळं माझी पाच एकर मोसंबी आणि पाच एकर ऊस जो उन्हाळ्यामध्ये चोखतो. आम्हाला एप्रिल मेमध्ये पाणी राहत नाही, पण नानाजी कृषी संजीवनी योजना ही शासनाने आणली आणि त्यामुळं शेतकऱ्याचा खूप मोठा मा प्रमाणावर फायदा झाला. पहिले आमच्याकडे शेती कोरडवाहू होती, पण नंतर मी हे शेततळं केल्यापासून आमची उन्हाळी बागायती म्हणजे मोसंबी असेल, ऊस असेल, तर हे उन्हाळ्यामध्ये हे पाणी त्याला कवर करतं, म्हणजे ते पाणी पुरतं. एक तीन महिने हे पाणी आम्हाला जवळपास ठिबक सिंचनद्वारे पाणी पुरतं. आणि आम्ही हे शेततळं आणि ठिबक सिंचन असेल, मोसंबी लागवड असेल, हे नानाजी कृषी संजीवनी योजनेअंतर्गतच केलेलं आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा झालेला आहे.
काय नाव तुमचं? नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचा फायदा रानी उंचेगाव येथील श्रीरंग कामटे पाटलाला झाला आहे. मात्र गावातील इतर शेतकऱ्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याने कमी पाण्यात योग्य उत्पादन शेतकऱ्यांना मिळू लागले.
अ, माझी एक पंधरा एकर शेती आहे. त्याच्यामध्ये अ, पोखरामधून म्हणजे ना नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना जी आमच्या गावात अ, आलती, त्याच्यामधून आम्ही एक हेक्टर अ, मोसंबीची झाडे, त्याच्यानंतर एक हेक्टर सीताफळ आणि दोन हेक्टर ठिबक सिंचन आणि एक चौवेचाळीस बाय चौवेचाळीस मीटरचं अ, शेततळं आम्ही त्याच्यातून घेतलेलं आहे. अ, त्याच्यामुळं आम्हाला एकदा बराच फायदा झाला. पूर्ण शेती बागायती झाली. पाणी कमी पाणी असताना पण अ, योग्य चांगलं उत्पादन त्यातून मिळायला लागलं आहे. त्याच्यामुळे शा शासनाने ही योजना एक सुरू ठेवायला पाहिजे. जे बरेचसे लोक आमच्या गावातील बी अजून बाकी आहे ज्यांनी फायदा घेतलेला नाही, तर त्याला बी फायदा भेटून जाईल ही योजना चालू राहिली तर.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमुळे सातशे ते आठशे मोटारी पाईपलाईन ड्रीप शेतकऱ्याकडे आहेत. या योजनेमुळेच शेतकरी ड्रीप घेऊ शकला. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत घेतलेल्या शेततळ्यामुळे बाग जगण्यास मदत होते. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमुळे अनेक शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे. त्यामुळे ही योजना परत सरकारने सुरू करावी अशी विनंतीच राणी उंचेगाव येथील माजी सरपंच विठ्ठल मामा खैरे यांनी सरकारकडे केली. Surya twenty Marathi, Jalna. दादा, मला सांगा की नाना नानाजी कृषी संजीवनी जी योजना आहे, या योजनेमध्ये तुमच्या राणी उंचेगावमध्ये क्षेत्र कसं झालं, काय नाही, पाणीदार कशा पद्धतीने झालं, काय नाही, काय विकास झाला?
नाही, आमच्या नानाजी, प्रथम तर मी आपल्या चॅनलचे अभिनंदन करतो की आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन जे काही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेबद्दल माहिती विचारता त्याबद्दल. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना ही एवढी चांगली योजना होती, खूप काही शेतकऱ्याच्या हिताची होती. माझ्या गावामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पूर्ण तीन वर्षे चालवली. तिचा कालावधी मिनिमम पाच वर्षाचा पाहिजे होता. त्याचं कारण असं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या लक्षात आलं नाही, कारण तो त्यामध्ये अगोदर सगळ्या गोष्टी करून दाखवावं लागतात आणि त्यानंतरच योजनेचा फायदा घेता येतो. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमध्ये खूप काही योजना होत्या. तुम्हाला इलेक्ट्रिक मोटर घेता येत होती, ड्रीप घेता येत होतं, शेततळे घेता येत होते. ज्या काही गोष्टी योजनेमध्ये आल्या होत्या त्या खूप सर्वच काही शेतकऱ्याच्या फायद्याच्या होत्या. मी ज्यावेळेला नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आली त्यावेळेला मी या राणी उचेगावचा जनतेतून सरपंच झालेलो होतो. माझ्या सरपंच कार्यकाळामध्ये राणी उचेगावमध्ये साधारणतः साडेतीनशे ते चारशे शेततळे झालेत. त्यामध्ये असे काही बरेच मोठे शेततळे आहेत की हे शेतकरी उभा आहेत. यांचं चौवेचाळीस बाय चौवेचाळीस झालं नाशिरबाईचं, हे श्रीरंग कामठे यांचं चौतीस बाय चौतीस झालं. त्या योजनेमध्ये जे फायदे मिळाले शेतकऱ्याला, ती योजना सरकारने एवढ्या लवकर बंदच नव्हती करायला पाहिजे, कारण सुरुवातीला शेतकऱ्याच्या लक्षात आलं नाही. पण आज त्या योजनेचा एवढा मोठा फायदा आहे की जी आपण बघतो या शेतामध्ये ही मोसंबी आहे, ही मोसंबी जर शेततळं नसतं या शेतकऱ्याकडं तर हा शेतकरी मोसंबी जगूच शकत नाही. एकतर पाण्याचं शॉर्टेज आहे, शेततळे झाल्यामुळं एक घरामध्ये शेतकऱ्याचं ए टी एम तयार झालं आहे आणि शेतकऱ्याला खूपच काही नानाजी देशमुखमधून सुख मिळालं आहे. एक चौवेचाळीस बाय चौवेचाळीस ज्यांचं शेततळं आहे, चौवेचाळीस बाय चौवेचाळीस शेततळ्यावर साधारणतः एक हजार मोसंबीचं झाड जगू शकतं, जे की घरामध्ये शेतकऱ्याचं ए टी एम आहे. तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना जर यापेक्षा जास्त अजून दोन चार वर्ष जर चालली असती, कारण माझ्या गावामध्ये जवळपास सातशे आठशे मोटरी घेतल्यात, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पाईपलाईन केली. हे ड्रीप दिसतंय, हे जे ड्रीप आहे योजनेमुळे ड्रीप शेतकरी घेऊ शकतो, कारण शेतकरी स्वतःच्या घरून काही करत नाही. त्यामुळं माझं असं सरकारला आव्हान आहे आणि आपल्या चॅनलमार्फत आपण बी कळकळीचं आव्हान करतो की नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पोखरा टू याला खूप लेट होत चाललं आहे आणि आमच्या गावाला जी पोखरा दिलं होतं त्या पोखरामध्ये शेतकऱ्याला न कळल्यामुळं अजून एक दोन वर्षाचं वाढीव मुदत पाहिजे होती, पण ती देता येते का नाही मला सांगता येणार नाही. परंतु जो पोखरा टूचा विषय आहे तो लवकरात लवकर शेत सरकारने जर मार्गी लावला तर शेतकऱ्याच्या खूप काही मोठी हिताची योजना आहे. त्यामुळं मी धन्यवाद देतो या सरकारला की आणि नानाजी देशमुख योजना परत चालू करावं अशी विनंतीसुद्धा करतो. धन्यवाद.
काय ना तुमचं?
माझं नाव विठ्ठल शामराव खैरे, माजी सरपंच राणी उचेगाव. पोखराचे पुरे पूर्ण तीन वर्ष मी सतत पोखरावर चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि मी त्या समितीचा अध्यक्ष असल्यामुळं काही शेतकऱ्याला ज्या काही अडीअडचणी आल्या होत्या अशा शेतकऱ्याला कुठल्या तरी एखाद्या मोठ्या पोकलँडवाल्याच्या माध्यमातून, काही कंपनीच्या माध्यमातून, काही स्वतः माझ्या ग्रामपंचायत चेक मी स्वतः दिले होते की काही कंपन्याला, अशा माध्यमातून माझ्या गावामध्ये खूप काही मोठं पोखराच्या योजनेअंतर्गत ड्रीप, शेततळे, इलेक्ट्रिक मोटार या सर्व काही गोष्टीचा फायदा झाला. त्यामध्ये परत पोखरामध्ये जी काही फार्मर्स प्रोड्युसर कंपनी असती ते फार्मर प्रोड्युसर कंपनीसुद्धा या राणीच्या गावामध्ये दोन झाल्यात. दोन्ही कंपन्याला एका एका कंपनीला टॅक त्यांनी शेतकऱ्याला जो अनुदान द्यायचं ठरलं होतं तर एका एका शेतकऱ्याने दोन दोन तीन तीन ट्रॅक्टर, हार्वेस्टर हे सर्व काही सबसिडीमध्ये उपलब्ध करून घेतलं. म्हणून ही सगळ्यात चांगली योजना होती. ही योजना परत सरकारने चालू करावं. परत एकदा आवाहन करतो की सरकारने ही योजना चालू करावी.